मुंबईमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अग्ग्रीमेंट लव्ह जिहाद जो आहे हा एक प्रकार समोर आणलेला आहे. हा बजरंग दल आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी हा एक प्रकरण समोर आणलेला आहे, ज्यावरती आपण जर पाहिलं तर मोठा वादंग सध्या मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. या लव्ह जिहादच्या ॲग्रीमेंट प्रकरणावरून एक वर्षीय तरुणी जी आहे एका युवकासोबत ती पळून गेली आणि नेमकं ह्या याच्यामध्ये ॲग्रीमेंटसुद्धा करण्यात आलेले. नेमकं हे प्रकरण काय आहे आपल्या यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार संजय केनेकर आपल्यासोबत आहेत. दादा, काय प्रकरण आहे नेमकं हे लव्ह जिहाद आणि हे ॲग्रीमेंट करून पळून जाणे, नेमकं हे प्रकरण काय आहे?
आता ही दुर्दैवी घटना मुंबईमधील बोरिवली येथे घडून आलेली लक्षात आली. एक नवीन आयाम या फसादी लोकांनी या महाराष्ट्रात सुरू केलेला आहे. खरं तर लव जिहाद याबद्दल पूर्वीपासूनच आपण सख्तला कायदा आणि कानून बनवून आपण या आळा घालण्याचा प्रयत्न चालू असतानाच एक नवीन आयाम समोर आला, तो म्हणजे ॲग्रीमेंट करायचं, ॲग्रीमेंट करून लग्न करायचं. लव जिहादमधलं रजिस्ट्रेशन ॲग्रीमेंट पाहिलं मी आणि त्यामुळं एक व्यथित झालो की कुठल्या ना कुठल्या कृतीत करून हिंदू मुलींना आपल्या जाळ्यात फसवायचं आणि त्यांच्याकडनं हवं तसं लिहून घ्यायचं. एक नवीन आयाम करून आता लव जिहाद परत एक मोठ्या स्वरूपात येण्याच्या भूमिकेत दिसतोय. रजिस्टर ॲग्रीमेंट करणं आता ते याची पुढची मजल झाली आणि त्यामुळं कुठं ना कुठं याच्याकरता सक्त कायदा करण्याच्या भूमिकेतून आम्ही मागणी करू आणि निश्चितपणे यांना यांच्या मुसक्या आवळल्या जातील या पद्धतीनं या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी, कायदा निर्माण करण्यासाठी याच्याबद्दल मागणी करू. निश्चितच सरकार या बाबतीत प-, प्रा-, प्राथमिक दृष्टिकोनातून गा-, गांभीर्यानं घेतच, पण आणखीन चांगल्या पद्धतीने गांभीर्यानं घेईल यात कोणतीच शंका नाही.
हो, पण याच्यामध्ये एक एक मजकूर असा आहे कारण की त्याच्यामध्ये ॲग्रीमेंटमध्ये जे पुरुष जो आहे, म्हणजे जी काही तो युवक आहे त्याच्या कोणत्याही प्रॉपर्टीवर, त्याच्या कोणत्याही याच्यावरती त्या मुलीचा कोणताही अधिकार असणार नाही आणि फक्त शारीरिक शोषण असेल असं देखील त्याच्यामध्ये हे आहे.
खरं तर हे ॲग्रीमेंट जरी आता कागदावर असलं तरी लव जिहादमध्ये हा प्रकार पूर्वीपासूनच चालू होता. अ, फसवून लग्न करायचं आणि निश्चितपणे हवं तसं वागवून, अ, वागवायचं, त्याचा शोषण करायचं आणि तिला नंतर सोडून द्यायचं, या भूमिका सातत्यानं चालत आल्या. आता फक्त हे ॲग्रीमेंट बनतंय.
एक राजकीय प्रश्नाकडे वळतोय मी.
अंबादास दानवेने त्यांच्या फेसबुकवर कमेंट करण्यात आलेली आहे, ज्या डॉक्टर महिलेने आत्महत्या केली त्याच्यावरून त्यांनी असं सांगितलं की आज लाडकी बहिणीपेक्षा सुरक्षित बहीण योजना जास्तीत गरजेची आहे. फडणवीस जी तुमच्या तुमच्या पंखाखाली वाढलेली कोली कुत्रे आया बहिणी लेकरे तोंड असतील तर गृहमंत्री म्हणून आपण नापास झाले आहात, राजीनामा द्या, अशी देखील त्यांनी त्या फेसबुक कमेंटमध्ये मागणी केलेली आहे.
काय बोलू, सूर्यावर थुंकण्यासारखी गोष्ट आहे. आ, अंबादास दानवे कुठे आहे, devendra fadnavis कुठे आहे? आणि त्यामुळे कोणाच्या याला काय महत्त्व द्यायचे? अंबादास दानवेंना फक्त विचारा, तुमचे मुख्यमंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस ते ऑफलाईनच होते आणि ऑनलाईन तर चालूच होतं. ते ते कधी समोर आले का जनतेच्या? आज शिवसेनेची जी अवस्था झाली ती कशामुळे झाली? यांनी काहीच, यांना बोलायचा अधिकार नाही आहे. हे खरं तर निजामाच्या संगतीत बसलेले लोक आहे, काँग्रेसच्या ताटात बसलेले आहे. अरे त्या बाळासाहेबांना किती त्रास होत असेल वरती. स्वर्गीय हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे काय विचार होते, यांनी मातीत ते गाडले. यांनी पहिले हे बघावं आपण कोणत्या संस्कृतीत जगतोय, हा, आणि ज्या बाळासाहेबांचे विचार मारून गाडून त्याच्या त्या सिंहासनावर बसलेली ही माणसं
कोल्हे कुत्रे इथपर्यंत, म्हणजे हे अशा इथपर्यंत ह्या शब्दापर्यंत ही टीका म्हणजे कोल्हे कुत्र्यापर्यंत
नाही, त्यांची संस्कृती बोलते ती, त्यामुळे त्यांना ती जुनीच सवय आहे, ते बोलत होते, त्याच्यामुळे त्यांची संस्कृती बोलती. त्यांच्या तोंडातून असे वाक्य काही नवल नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्या संस्कृती होती, लोकांनी त्यांना त्या संस्कृतीमध्ये त्यांची जागा दाखवलेली आणि त्यामुळे आता ते ते कुठून कुठे बसून त्यांची कुईकुई करतील, त्यामुळे त्यांच्याबद्दल काही आम्हाला मोठं हे वाटत नाही.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला संस्कृती मंडळावरून या शहराचं नाव औरंगाबादपासून संभाजीनगर करा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर हे नाव करण्यात आलं आणि आज रेल्वे स्थानकाचं नाव हे छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं आहे. ती घोषणासुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली.
खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न हे फक्त भारतीय जनता पार्टीनं साकार केलं, महायुतीने साकार केलं. निश्चितपणे केंद्रातूनही आज आनंद आहे, उत्साह वाटला की केंद्रातूनही रेल्वे स्टेशनची जी पाटी बदलल्या गेली तर गेली नव्हती आणि नोटिफिकेशन निघलं नव्हतं, ते आज नोटिफिकेशन निघलेलं आहे. निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर झालं तर आज प्रत्येक शिवभक्ताला शिवाजी महाराजांच्या विचारांच्या पाईक असणाऱ्या सर्व मावळ्यांना आज आनंदाचा क्षण आहे.
आनंद आज आज वाटतं समजा. तुमच्यावर भाजपाने खूप मोठी जबाबदारी दिली, पदवीधराची पूर्ण याची जबाबदारी दिली. मात्र काल सध्याचे पालकमंत्री संजय चव्हाण तुमचे महायुतीतले सहकारी जे आहेत यांनी असं सांगितलं की आम्ही देखील पदवीधरामध्ये आमचा उमेदवार देणार आहोत. <laughs> हे समीकरण कसं करणार तुम्ही? मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे.
नाही, ते त्यांच्या पक्षासाठी उमेदवार म्हणून ते त्यांची नोंदणी करतील. निश्चितपणे उद्या महायुतीचा जो निर्णय होईल त्यांनाही त्याही संजयला ऐकावं लागेल आणि याही संजयला ऐकावं लागेल.
दोघांचं बोलणं झालंय समजा यावर.
निश्चित आमचं काही बोलणं झालं नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करताय, मी माझ्या पक्षाचं काम करतोय. हे बघा, आपण आपला पक्ष तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम केलाच पाहिजे. ते त्यांच्या पक्षाचा व्यायाम करतात, मी माझ्या पक्षाचा व्यायाम करतोय.
नक्कीच पक्षाची तालीम जी आहे ही करायलाच पाहिजे आणि मी माझ्या पक्षाचं काम करतो आणि ते त्यांच्या पक्षाचं काम करते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर सूर्यावर थुंकण्या इतकं म्हणजे अशी टिप्पणी जो आहे ते आमदार संजय केनेकर यांनी अंबादास दानवे यांच्यावरती करण्यात आली. मात्र याला काय उत्तर दिले हे देखील पाहणं आता तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. स्टुडिओमध्ये मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.